नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग आणि नशीबवान या मालिकेच्या महासंगमच्या आज पहिल्या भागामध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत. आजच्या पहिल्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, प्रतिमा आत्या आता पूर्णाजींच्या खोलीत येतात. ज्यावेळी पूर्णाजींच्या खोलीत येतात त्यावेळी पाऊल टाकतात, सगळ्या वस्तू त्यांना आपुलकीच्या जवळच्या वाटू लागतात. आता प्रतिमा आत्या प्रत्येक वस्तूवरून हात फिरवतात आणि मनाशीच म्हणतात, या सर्व काही पूर्णाजींच्या खूप जुन्या वस्तू आहेत, या जुन्या आठवणी आहेत आणि आज त्या मला अगदी व्यवस्थित आठवत आहेत. या प्रत्येक आठवणींमागे काही ना काही कारण आहे आणि काही ना काही रहस्य आहे आणि आज ते मला स्पष्टपणे आठवत आहे. आणि त्याचवेळी सायली हे सर्व दृश्य बाहेरूनच पाहते. आता सायली प्रतिमा आत्यांना आवाज देते. प्रतिमा आत्या सायलीला म्हणतात, सायली, गेली 1.5-2 वर्ष मी या घरात सतत येत आहे, परंतु या घरातील वस्तू, पूर्णाजींच्या जुन्या वस्तू एवढंच काय तर या घरातील माणसं आणि माझे स्वतःचे फोटोही मला अनोळखीच वाटत होते. आत्तापर्यंत हे घर मला नेहमीच अनोळखी वाटायचं, परंतु आता सगळं काही अंधार दूर झाला आहे, सगळं काही स्पष्टपणे डोळ्यासमोर आहे आणि म्हणूनच आता हे सगळं काही मला ओळखीचं वाटत आहे, माझं वाटत आहे. तर प्रतिमा आत्या पुढे सायलीला म्हणतात, सायली, ज्यावेळी माझी स्मृती गेली त्यावेळी मी फक्त माझ्या आयुष्यातील काही घटना विसरल्या नाहीत, तर माझी नातीसुद्धा मी विसरून गेली होती. मला माझ्या नात्यांचाही विसर पडला होता आणि हे दुःख कोणाला सांगून पटणारही नाही किंवा खरं वाटणारही नाही. मी ते अनुभवलेलं आहे. सायली, तुला माहीत नसेल, परंतु मी माझ्या हक्काची, माझ्या आवडती जागासुद्धा विसरून गेली होती. असं म्हणत प्रतिमा आत्या त्यांच्या आयुष्यातील प्रत्येक घटना त्या सायलीला सांगत असतात. प्रतिमा आत्या सायलीला म्हणतात, सायली, एक आठवण मला घट्ट आठवते. तुला माहीत आहे का, मी 10वी 12वीत असताना माझा 10वी 12वीचा अभ्यास मी याच पलंगावर बसून केला आहे, याच खिडकीकडे बसून केला आहे. मी पहाटेपर्यंत अभ्यास करायची, परंतु मी एकटी नसायची, तर पूर्णाई सुद्धा माझ्यासोबत जागी असायची. ती सुद्धा माझ्यासोबत जागी राहायची, मला चहा बनवून द्यायची आणि माझा अभ्यास होण्यासाठी ती मला मदत करायची. ती माझी खूप काळजी घ्यायची. माझा अभ्यास नीट होण्यासाठी ती मला सतत प्रोत्साहन द्यायची, सतत ती माझ्यासाठी धडपड करायची. सायली, खरं सांगायचं तर हे घर माझं नाहीये, परंतु या घरातील माणसांनी मला इतका जीव लावलाय, इतकी माया लावलीय की हे घर कधी माझं झालं आणि ही माणसंही माझी झाली, माझं मलाच कळलं नाही. तर सायली प्रतिमा आत्यांना म्हणते, आपल्याला जरी जन्म दिला नसला तरी सुद्धा एखादी व्यक्ती, एखादी माणसं आपल्याला किती जीव लावू शकतात, आपल्यासाठी काय करू शकतात हे माझ्यापेक्षा अजून कोण चांगलं जाणू शकतं प्रतिमा आत्या.
तर प्रतिमा आत्या त्यांच्या आयुष्यातील घटना सांगत म्हणतात, सायली, मी खूप लहान असताना माझ्या आईवडिलांचं मरण मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं आहे. इतकं भयंकर होतं ना ते. कधीच कोणाच्या आयुष्यात असा प्रसंग येऊ नये जो माझ्या आयुष्यात येऊन गेला. तो प्रसंग माझ्यासाठी खूप भयंकर होता. त्या आठवणी खूप भयंकर होत्या. पण या सगळ्यातून या घराने मला बाहेर काढलं. या घरातील माणसांनी मला सावरलं. पूर्णाई फक्त माझ्यावर प्रेम नाही करत आहेत, तर त्यांचा आशीर्वादही माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे आणि म्हणूनच आज मी इथवर आहे, असं म्हणत प्रतिमा आत्या आता अपघाताच्या आठवणी सायलीसमोर बोलू लागतात. प्रतिमा आत्या सायलीला म्हणतात, या अपघातातून आम्ही तिघही सुखरूपपणे वाचलोत, ते फक्त पूर्णाईच्या आशीर्वादामुळे आणि म्हणूनच पूर्णाई माझ्यासोबत कायम आहे. तर आता हे सगळं काही ऐकत असताना सायलीला त्रास होऊ लागतो. सायली मनाशीच म्हणते, आता तर प्रतिमा आत्या त्यांच्या भूतकाळाबद्दल बोलत आहेत आणि मला का त्रास होतोय? माझं बालपण तर इथे गेलंच नाहीये, मग माझा या घराशी, या सगळ्या गोष्टींशी काय संबंध आहे? मला माझ्या बालपणामध्ये असं काहीतरी घडलं असं का वाटतंय? सायलीला खूप अस्वस्थ वाटत असतं. हे सगळं काही का घडत आहे सायलीला काहीच कळत नसतं. तर दुसऱ्या दिवशी सकाळी अर्जुन आपली बॅग पॅक करत असतो आणि नवरदेवाला फोन करतो आणि विचारतो, हॅलो, तयारी झाली आहे ना? तर रुद्र म्हणू लागतो की हो, तयारी तर चालूच आहे, पण कोणी मला कुठल्या कामाला हातच लावू देत नाहीये. अर्जुन म्हणतो, अरे तू तर नवरदेव आहेस, मग नवरदेवाला कोणी काही काम सांगणार आहे का? अरे त्यासाठी तर आम्ही येत आहोत. रुद्र म्हणतो की हो, मग तुम्ही लवकरात लवकर इथे या. अर्जुन म्हणतो की हो, आम्ही निघतच आहोत. तर दुसरीकडे पाहायला मिळतं की आता गिरिजा तिच्या बाबांचा आणि भावाचा फोटो पाहतच सायलीला फोन करते आणि म्हणते, हॅलो सायलीताई, तू येतेस ना लग्नाला? तर सायली गिरिजाला म्हणते, हो गिरिजा, काळजी करू नकोस, आम्ही लग्नाला येतच आहोत. बरं, लग्नाला येत असताना तुला काही आणायचं आहे का? तर गिरिजा म्हणते, माझ्यासाठी काहीच आणू नकोस, पण तू मात्र नक्की ये. माझी जवळची मैत्रीण आहे ना विशाखा, ती सुद्धा नाहीये आणि म्हणूनच मला खूप भीती वाटत आहे. तू असलीस तर मला आधार वाटेल. येशील ना ग सायलीताई? तर सायली म्हणते, हो गिरिजा, काळजी करू नकोस, आम्ही निघतोच आहोत. माझी तयारी तर झाली आहे, पण यांचं अजून काही आवरलं नसेल, असं म्हणत आता सायलीला वाटत असतं की अर्जुनचं अजून आवरलं नसेल. तर दुसरीकडे अर्जुन रुद्रला म्हणू लागतो, तुला तर माहीतच आहे ना बायकांना बाहेर पडायला किती वेळ लागतो, त्यांची तयारी होणं किती मुश्किल आहे. तर आता रुद्र म्हणू लागतो, मित्रा, हे मला कसं माहीत असेल, कारण अजूनपर्यंत मी तर ती गोष्ट अनुभवलीच नाही आहे. तर अर्जुन म्हणतो, काळजी करू नकोस, थोड्याच दिवसात तुलाही या गोष्टीचा अनुभव येईल. तर रुद्र म्हणतो की हो, ते तर आहेच. तर इकडे पाहायला मिळतं गिरिजा सायलीला म्हणू लागते, सायलीताई तू लवकर ये, तू असलीस ना माझ्यासोबत तर माहेरचा आधार वाटतो मला. तर सायली म्हणते, हो ग बाळा, तू काळजी करू नकोस, मी आहे तुझ्यासोबत, आम्ही निघतोच आहोत, चल बाय, असं म्हणत आता सायली फोन ठेवते. गिरिजा खूप अस्वस्थ असते, तिला खूप वाईट वाटत असतं, तिला खूप दडपणही आलेलं असतं.
आता गिरिजा तिच्या हातात असणारी रुद्रप्रतापने घातलेली अंगठी पाहत असते, तर दुसरीकडे सायली तिचं आवरून निघत असते. तर कल्पनाताई सायलीला विचारतात, सायली तुझं आवरलंय ना? तर सायली म्हणते, हो आई, माझं तर आवरलं आहे. तर कल्पनाताई सायलीच्या हातात टिफिन बॉक्स देतात आणि म्हणतात, सायली हे घे, यात पोळी भाजी आहे. तर सायली म्हणते, आई कशाला उगाच तुम्ही एवढी धडपड करताय? तर कल्पनाताई म्हणतात, अग सायली, तुम्ही तुमच्यासोबत जेवण घेऊन गेलं तर खूप बरं होईल, कारण उगाच बाहेरचं खाऊन पोट बिघडायला नको. तर सायली म्हणते, हो आई, आम्ही बाहेरचं काहीही खाणार नाही, तुम्ही काळजी नका करू. तर आता कल्पनाताई सायलीला विचारतात, पण अर्जुनचं आवडलंय का? आता सायली अर्जुनला आवाज देत म्हणते, अहो तुमचं आवडलंय की नाही आणि लग्न तुमचं नाहीये. आता हे सगळं काही रुद्रप्रताप ऐकतच असतो. तर अर्जुन म्हणतो, पाहिलंयस का, माझी बायको मलाच ब्लेम करते. तर आता रुद्रप्रताप म्हणतो, आता हे दिवस माझ्या आयुष्यात कधी येतील याची मी वाट पाहतो, चल बरं ये तू, असं म्हणत आता रुद्रप्रताप अर्जुनचा फोन ठेवतो. आता अर्जुनही लग्नाला जायला निघालेला असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं नागराज काका आता प्रियाला फोन करतात. प्रिया घाईघाईने नागराज काकांचा फोन उचलते आणि त्यांना पहिला प्रश्न करत म्हणते, साक्षीला फोन केला होता? तर नागराज काका म्हणतात, फोन नाही, डायरेक्ट जाऊन तिच्या घरीच धडकलो. तर प्रिया म्हणते, अरे वा, साक्षी वेश बदलून राहते हे तर तुम्हाला माहीतच होतं, परंतु साक्षी कुठे राहते हेही तुम्हाला माहीत होतं. म्हणजे कसं आहे ना, माझ्यापासून गोष्टी लपवण्याचं एक वेगळंच टॅलेंट आहे ना तुमच्याकडे, असं म्हणत प्रियाने आता नागराज काकांना एक चांगलाच टोमणा मारलेला असतो. तर नागराज काका प्रियाला म्हणतात, प्रिया तुला जर टोमणेच मारायचे असतील ना तर मी फोन ठेवतो. आता नागराज काका फोन ठेवणार तर त्याचवेळी प्रिया म्हणते, फोन ठेवू नका, मी जे सांगते ते ऐका. मला सांगा, त्या साक्षीने सांगितलं का की महिपत शिकरे कुठे आहे ते? तर आता नागराज काका म्हणतात, तिलाच माहीत नाहीये की तिचा बाप कुठे आहे. मी ज्यावेळी तिथे गेलो होतो त्यावेळी ती रडत होती की माझा बाप कुठे आहे, माझा बाप कुठे आहे. पण त्यानंतर आम्हाला कळालं की महिपत कुठे आहे. तर प्रिया विचारते, कुठे आहे? तर आता महिपत शिकरे तुळजापुरात आहे ही बातमी नागराज काका प्रियाला देतात. तर प्रिया म्हणते, तुम्हाला कसं कळालं की महिपत तुळजापुरातच आहे? तर नागराज काका घडलेला सर्व प्रकार प्रियाला सांगतात. तर प्रिया म्हणते, बरं ठीक आहे, मग आता मीच जाते तुळजापुरात, कारण कसं आहे ना, तसंही तुळजापुरात जाण्यासाठी माझ्याकडे एक ऑफिशियल कारण आहे आणि ते कारण घेऊन मी तुळजापुरात त्या महिपत शिकरेचा शोध घेणारच आहे. पण कसं आहे ना काका, तुम्ही जो हा कचरा घालून ठेवलाय ना तो मी एकट्यानेच गोळा नाही करणार, तो गोळा करण्यासाठी तुमचीही मदत लागेल. त्यामुळे मी जेव्हा बोलवेन तेव्हा तुम्हाला तुळजापुरात यावं लागेल. आणि हो, मी फोन केल्यानंतर पहिल्या रिंगमध्ये फोन उचलायचा, हे सगळ्यात महत्त्वाचं. तर नागराज काका प्रियाला म्हणतात, तू जास्तच बोलतेस असं नाही का वाटत तुला? प्रिया म्हणते, नाही, कारण कसं आहे ना, जर मी काल तुम्हाला जंगलातून वाचवलं नसतं तर आज तुम्ही इथे दिसलाही नसता. आणि कसं आहे ना, तुमचा हा मोडलेला पाय घेऊन तुम्ही अजूनपर्यंत जंगलातच असता. आणि हा महत्वाचं म्हणजे तुमचा हा गोड आवाज आम्ही नाही तर बिबट्यांनी ऐकला असता, ते नक्कीच आले असते तुम्हाला वाचवण्यासाठी, असं म्हणत प्रिया पुन्हा एकदा नागराज काकांना टोमणा मारत त्यांची चांगली चिरवते.
तर नागराज प्रियाला म्हणतो, असं काहीही झालं नसतं. प्रिया म्हणते, ओ सॉरी सॉरी, असं काहीच झालं नसतं नाही का? कारण कसं आहे ना, पहाटेपर्यंत पोलीस तुमच्यापर्यंत पोहोचले असते आणि महिपत शिकरेचा साथीदार म्हणून तुम्हाला जेलमध्ये टाकलं असतं आणि मग तुम्ही जेलमध्ये सडला असता. त्यामुळे कसं आहे ना नागराज काका, यापुढे माझ्याशी बोलताना थोडा विचार करूनच बोला. आणि हो, मी जसं सांगितलं तसं मी फोन केला की ताबडतोब तुळजापुरात यायचं. आता नागराज काका पुढे काही बोलणार, परंतु प्रियाने मात्र फोन ठेवलेला असतो. नागराज काकांना प्रियाच्या बोलण्याचा खूप राग आलेला असतो, परंतु नागराज काकांजवळ दुसरा कुठलाच पर्याय नसतो आणि म्हणून प्रियाचं बोलणं त्यांना सहन करावं लागतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सुभेदारांच्या घरी प्रतिमा आत्या आणि रविराज सर आलेले असतात. आता प्रतिमा आत्या आल्यावर सायलीला विचारतात, निघालात का, झाली का तयारी? तर सायली म्हणते, हो माझी तर तयारी झाली आहे, पण आमच्या यांचं आवरेल तेव्हा ना. आता त्याचवेळी अर्जुन बॅग घेऊन फोनवर बोलतच खाली येतो आणि म्हणतो, हो तयारी झाली आहे, निघूयात. तर सायली म्हणते, एक मिनिट. अर्जुन म्हणतो, आता काय? तर तिकडनं रुद्रप्रताप विचारतो, काय झालंय? अर्जुन म्हणतो, तुला म्हणालो होतो ना या बायकांचं शेवटच्या क्षणापर्यंत कधीच आवरत नसतं. तर आता सायली म्हणते, काय म्हणालात? अर्जुन म्हणतो, नाही नाही काही नाही, मी हेच सांगत होतो की बायकांचं काळजी घेण्याचं आवरतच नाही, बाकी काही नाही. सायली म्हणते, हो का, मी आईने जो डबा दिलाय ना तोच बॅगमध्ये ठेवत होते, बाकी काही नाही, कारण माझी सगळी कामं आवरली आहेत. आता सगळेच जण सायली अर्जुनकडे पाहत असतात. तर त्यानंतर अर्जुन रुद्राचा फोन ठेवतो आणि म्हणतो, चल आम्ही येतच आहोत. आता सायली अर्जुन घरच्या सर्वांचा निरोप घेतात आणि तुळजापुरात रुद्रप्रताप आणि गिरिजा यांच्या लग्नासाठी निघालेले असतात. तर दुसरीकडे प्रियाला सुद्धा तुळजापुरात जाण्यासाठी एक ऑफिशियल कारण मिळालेलं असतं. प्रिया म्हणू लागते, आता तर मला तुळजापुरात जाण्यासाठी एक ऑफिशियल कारण मिळालंच आहे, तर सावीची मदत करायला मला जायलाच हवं, असं म्हणत प्रिया सुद्धा आता तुळजापूरला जायचं ठरवते. तर त्याचवेळी तिथे आता अश्विन येतो. अश्विनने हे सगळं काही ऐकलेलं असतं. अश्विन आता प्रियाला विचारतो, काय गं तन्वी, कुठे जायचं ठरवतेस आणि कोणाच्या मदतीला? तर प्रिया अश्विनला म्हणते, अश्विन अरे तुळजापूरला माझी एक मैत्रीण आहे सावी नावाची आणि ती खूप माझ्या जवळची आहे. आज तिला माझ्या मदतीची गरज आहे आणि म्हणूनच तिने मला फोन केला होता. मी म्हटलं की येईन, परंतु म्हटलं तुला अगोदर विचारायला हवं ना, म्हणून म्हणतेय की मला सावीच्या मदतीसाठी जावं लागेल, जाऊ का मी अश्विन? मी म्हणत होते की 4-5 दिवसासाठी तिथेच राहीन, म्हणजे तिलाही बरं वाटेल. अश्विन म्हणतो, अगं मग परवानगी का घेतेस, तू जा ना, अगं तुझी मैत्रीण तुला बोलवते आणि मी तुला नाही म्हणणार का? परंतु त्याचवेळी अश्विन म्हणतो, अगं तन्वी आपण एक काम करूयात का, आपण दोघेही जाऊयात का? म्हणजे बघ ना, आता 2 दिवस मला काम आहे, परंतु त्यानंतर मी दुसऱ्या डॉक्टरकडे OPD देऊ शकतो, काहीच प्रॉब्लेम नाहीये, त्यामुळे आपण परवा निघालो तर चालेल का? तर प्रिया म्हणते, अश्विन परवा नाही ना रे, अरे तिचा फोन आला होता, तिने मला अर्जंट बोलावून घेतलं आहे आणि म्हणूनच मी म्हणत होते की आजच निघावं लागेल. तर अश्विन म्हणतो, आज मला नाही शक्य, कारण आज उद्या मला खूप काम आहे आणि कामं अशी अर्धवट टाकून नाही का येता येणार.
तर आता प्रिया म्हणते, अश्विन अरे मी समजू शकते तू एक डॉक्टर आहेस आणि डॉक्टर म्हणून तुझं अगोदर कर्तव्य तुझं काम आणि त्यानंतर फॅमिली, आणि म्हणूनच तुझ्यासाठी तुझं काम महत्वाचं आहे. मी तुझ्यावर नाही चिडणार. आणि तसंही आता सध्या अस्मिताचीही तब्येत खूप नाजूक आहे. अशा अवस्थेत तिच्यासोबत कोणीतरी असणं खूप गरजेचं आहे आणि तू जर इथे असलास तर मग मला अस्मिताची काळजी नाही राहणार. मी अगदी निवांतपणे तिची मदत करू शकेन. तर अश्विन म्हणतो, तन्वी तुझं ना मला काहीच कळत नाही. अगं बघ ना, तू कधी कधी माझी एवढी काळजी करतेस आणि कधी माझ्यावर एवढी चिडतेस की त्यामुळे माझाही तोल जातो, मीही तुझ्यावर चिडतो. पण कधी कधी एवढी समजूतदारपणे वागतेस ना की माझ्या घरच्यांची तू अगदी मनापासून काळजी करतेस. तर प्रिया म्हणते, माझ्या घरच्यांची? अश्विन नाही, आपल्या घरच्यांची. ही माणसं आपली आहेत. आणि हो अश्विन, चल मला निघायला हवं, कारण काळोख पडायच्या अगोदर मला तिथे पोहोचायचं आहे. अश्विन म्हणतो, बरं ठीक आहे. तर प्रिया म्हणते, मी बॅग भरायला घेऊ का? अश्विन म्हणतो, हो घे, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, तिथे पोहोचल्यानंतर मला लगेच फोन करायचा आणि हो सगळं काही अगदी नीट सावकाशपणे कर. आता प्रिया तिची बॅग भरायला घेते. तर दुसरीकडे सायली अर्जुन तुळजापूरला निघालेले असतात. आता सायली अर्जुन तुळजापूरला निघालेले असतात, परंतु सायली मात्र चांगलीच रुसलेली असते. तिचा चेहरा चांगलाच फुगलेला असतो. अर्जुन म्हणतो, बायको आज किती सुंदर दिसतेस तू, साडीही खूप छान आहे, पण तुझा चेहरा असा का फुगलाय, तू रागवली आहेस का? तर सायली म्हणते, काय गरज होती त्यांना सांगायची की मी तुमच्यावर चिडते म्हणून. अर्जुन म्हणतो, अगं मी काहीच सांगितलं नाहीये, रुद्राने तुझा आवाज ऐकला आणि म्हणूनच त्याला असं वाटलं की तू माझ्यावर चिडतेस. सायली म्हणते, मी तुमच्यावर चिडते का? तर अर्जुन सायलीला म्हणतो, नाही चिडत. सायली म्हणते, कधी चिडते हो मी तुमच्यावर? अर्जुन म्हणतो, तेच तर मी म्हणतोय की नाही चिडत तू माझ्यावर. पण आता रुद्राला सुद्धा हळूहळू गिरिजाची सवय होईलच. तर सायली म्हणते, मी तुम्हाला सांगायला विसरले, मी ज्यावेळी गिरिजासोबत फोनवर बोलत होते त्यावेळी गिरिजा मला थोडी गोंधळलेली वाटली. तर अर्जुन सायलीला समजावत म्हणतो, होतं असं, कारण सगळं काही एवढं अचानकच घडलं आहे आणि म्हणूनच थोडी घाबरली असेल ती. तर सायली म्हणते, असेलही कदाचित, परंतु लग्न अगोदर सर्वच प्रश्नांचं निरसन होणं खूप गरजेचं आहे. मला असं वाटतं की मी तिच्याशी बोलावं, मी गेल्यानंतर तिच्याशी पहिल्यांदा बोलेन. अर्जुन म्हणतो, आपण दोघंही बोलूयात, त्यांना जर काही प्रॉब्लेम असेल तर आपण दोघं आहोतच त्यांच्यासोबत. आता सायलीला घडलेला सर्व प्रसंग आठवतो. महिपत शिकरे कशा प्रकारे निसटला हे सगळं काही सायलीला आठवत असतं. सायली अर्जुनला म्हणते, या लग्नाच्या घाई गडबडीमध्ये एक गोष्ट मात्र थांबणार आहे. अर्जुन विचारतो, कोणती? तर आता सायली अर्जुनला म्हणते, महिपत शिकरेची शोध मोहीम कुठे लपून बसलाय काहीच कळत नाहीये, पोलिसांच्या हातीही लागत नाहीये. एवढे सगळे प्रयत्न केले परंतु हा मात्र हातून निसटलाच. तर दुसरीकडे आता महिपत शिकरे ह्या सगळ्यापासून स्वतःची सुटका करून घेत तुळजापुरात पोहोचलेले असतात. आता महिपत शिकरे सामर्थ बंगल्यासमोर उभे असतात आणि त्यांना सगळा घडलेला प्रसंग आठवतो. महिपत शिकरे मनाशीच म्हणतात, पनवेलमधून कसाबसा सुटलो, परंतु आता पोलिसांपासून जर मला स्वतःची सुटका करून घ्यायची असेल तर या सगळ्यात मला नागेश्वरच मदत करू शकतो. नागेश्वरच्या मदतीनेच मी इथे पोलिसांपासून स्वतःची सुटका करून घेऊ शकतो, असं म्हणत आता महिपत शिकरे सामर्थ्य बंगल्याच्या दिशेने जायला निघतात. तर दुसरीकडे सायलीची खूप चिडचिड होत असते. सायली म्हणू लागते, माझा तर कशातच लक्ष लागत नाहीये, हा माणूस नक्की कुठे असेल मला काहीच कळत नाहीये. काही झालं तरी महिपत शिकरे पोलिसांना मिळायलाच हवा. आता जर आपण लग्नाला गेलो तर त्याची शोधमोहीम थांबणार आणि मग मात्र तो मिळणं कठीण होईल. अर्जुन म्हणतो, रिलॅक्स, तू एवढा विचार नको करूस, तू काय एवढा विचार करतेस, सगळं काही नीट होईल. तर सायली अर्जुनला म्हणते, मला तरी असं वाटतंय की हा महिपत शिकरे एकटा नाहीये, त्याला कोणीतरी मदत करत आहे, कोणाची तरी साथ आहे आणि म्हणूनच तो एवढं सगळं काही करू शकतो. अर्जुन म्हणतो, हे मात्र खरं आहे, कोणीतरी त्याला सपोर्ट करतंय आणि म्हणूनच तो एवढे दिवस घराबाहेर राहू शकतो, नाहीतर अशक्य आहे एवढे दिवस महिपत शिकरे घराबाहेर राहणं. तर सायलीचा अंदाज अगदी अचूक असतो, कारण महिपत शिकरेंना मदत करणारी व्यक्ती म्हणजे तुळजापुरातील नागेश्वर घोरपडे असतात. आता नागेश्वर घोरपडे यांच्या घरी महिपत शिकरे आलेले असतात. आता महिपत शिकरे थोडे घाबरलेले असतात. महिपत शिकरे खिडकीत पाहतात, त्यानंतर दरवाजा बंद करून घेतात. तर नागेश्वर घोरपडे आता महिपत शिकरेंना म्हणतात, अहो महिपत शिकरे साहेब, नक्की काय चाललंय तुमचं? अहो इथे आपण दोघंच जण आहोत आणि तरी सुद्धा एवढे घाबरत आहात, काय नक्की झालंय? तर महिपत शिकरे म्हणतात, लग्न घर आहे, कोणीही इथे येऊ शकतं आणि कोणाचीही माझ्यावर नजर पडू शकते, त्यापेक्षा अगोदरच सावध राहिलेलं बरं. तर आता नागेश्वर महिपत शिकरेंना म्हणतात, बरं, परंतु माझ्या कामाचं कुठपर्यंत आलंय? तर महिपत शिकरे नागेश्वरना म्हणतात, अहो मी प्रयत्न केलाय, खूप प्रयत्न केला, माझी माणसं सुद्धा तिला मारायला पाठवली होती, पण ऐन टायमाला अर्जुन सुभेदार तिथे आला आणि ती सुटली आणि म्हणूनच ती वाचली. आता मात्र नागेश्वर यांना खूप राग आलेला असतो. तर दुसरीकडे महिपत शिकरेंच्या विचाराने सायली अस्वस्थ असते. तर अर्जुन म्हणतो, बायको तो विषय सोड ना, अगं बघ ना, आज आपण एवढ्या लांबच्या प्रवासासाठी आलोय, दोघंच आहोत आणि एवढा दूरचा प्रवास आपण एकत्र करत आहोत, आपण लग्नासाठी जात आहोत, मग तू त्या महिपत शिकरेचा विचार का मनात आणतेस? तू एक काम कर, खिडकीची काच खाली कर आणि महिपत शिकरेचा विचार बाहेरच फेकून दे. तर सायली म्हणते, असं जर करता आलं असतं तर किती बरं झालं असतं ना. तर आता अर्जुन सायलीला रिलॅक्स करण्यासाठी, तिचा मूड चांगला करण्यासाठी सायलीला त्यांच्या लग्नाची आठवण करून देत म्हणतो, आज तर ना मला आपल्या लग्नाचा दिवस आठवतोय. सायली म्हणते, अगदी माझ्या मनातलं बोललात, आपलं लग्न सुद्धा असं अचानकच झालं होतं ना, घाईतच. तर अर्जुन सायलीला म्हणतो, हो ना, ते दिवस अजूनही मला आठवतात, मंदिरात भेटलो काय, त्यानंतर लग्न काय केलं.
आणि त्यातील ते विधी, मला तर त्या विधींबद्दल काही माहीतही नव्हतं आणि तरीसुद्धा मी तुझ्यासोबत लग्न केलं होतं, असं म्हणत सायली अर्जुनला त्यांच्या लग्नाचे क्षण आठवत असतात. तर सायली अर्जुनला आठवण करून देत म्हणते, माझा नवरा बसला होता तिथे असे एक भुवई उंच करून. तर अर्जुन हसू लागतो आणि म्हणतो, पण आज मी खूप खुश आहे की तू माझ्यासोबत आहेस, आपण दोघंही एकत्र आहोत, असं म्हणत दोघंही गप्पा मारतच आता तुळजापूरला निघालेले असतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं नागेश्वर आता महिपत शिकरेंना म्हणतात, असं कसं महिपत शेठ, अहो दुसऱ्यांदा पुन्हा एकदा प्रयत्न करायचा होता ना, एकदा प्रयत्न करून तुम्ही शांतच बसलात का? तर महिपत शिकरे नागेश्वरना म्हणतात, अहो करणार ना नागेश्वर साहेब, अहो तुमच्यासाठी प्रयत्न करणार नाहीतर कोणासाठी करणार, परंतु इथे माझ्याच पाठी पोलीस लागले आहेत आणि म्हणूनच तर तुमच्या इथे लपायला आलोय ना, कारण त्या पनवेलमध्ये राहिलो ना तर पोलीस मला काही सोडणार नाही. तर नागेश्वर म्हणू लागतात, असं झालंय का, पण काळजी करू नका, आम्ही तुम्हाला लपवू, आम्ही तुम्हाला अशा ठिकाणी लपवू की कोणाचा बापही तुम्हाला शोधू शकणार नाही. पण आमच्या कामाचं काय, ते काम होणार की नाही? तर महिपत शिकरे म्हणतात, करणार ना नागेश्वर शेठ, अहो विश्वास ठेवा माझ्यावर, इथून एकदा सुटका झाली की 113% तुमचं काम पहिलं करणार. तर नागेश्वर म्हणतात, मग असं असेल तर काहीच हरकत नाही, ठीक आहे तर मग ठरलं तर मग आता मी तुम्हाला इथेच लपवणार, इथे जर तुम्हाला मी लपवलं तर तुम्ही सुरक्षित असणार आहात आणि 113% तुम्ही कोणाला सापडणारही नाही, त्यामुळे काळजीच करू नका. तर महिपत शिकरे नागेश्वरना म्हणतात, अहो नागेश्वर साहेब, आज तुमच्या मुलाचं लग्न आहे आणि तुमच्या मुलाचं लग्न म्हटलं की पाहुणे मंडळी येणार, कोण कोणाच्या ओळखीचा निघेल हे सांगता येत नाही, इथे माझं असणं खरंच खूप धोक्याचं असेल. तर नागेश्वर म्हणू लागतात, तसं काहीच होणार नाही, कारण इथे जरी कोणी आलं तरी तुम्हाला कोणी ओळखणार नाही अशी व्यवस्था आम्ही करू शकतो, असं म्हणत आता नागेश्वर महिपत शिकरे यांना कोणी ओळखू नये म्हणून त्यांचं रूपच पालटलेलं असतं. नागेश्वर यांनी महिपत शिकरे यांचा लुक बदललेला असतो आणि त्यांना आरशात दाखवत म्हणतात, आता बघा तुम्हाला कोणी ओळखू शकेल का? आता महिपत शिकरे आपला चेहरा पाहतात आणि म्हणू लागतात, क्या बात आहे नागेश्वर शेठ, अहो तुम्ही तर माझं एवढं रूप पालटलंय ना की माझंच रूप मला ओळखता येत नाहीये, मी स्वतःलाच ओळखू शकत नाहीये. तर नागेश्वर म्हणू लागतात, जर तुम्ही स्वतःलाच ओळखत नाहीयात तर मग तुम्हाला बाकी कोण कसं ओळखणार, कोणीही ओळखणार नाही, या तुमचं आता पूर्ण रूप मी तुम्हाला दाखवतो, असं म्हणत आता नागेश्वर महिपत शिकरेंना आरशासमोर उभं करतात आणि त्यांचं बदललेलं रूप त्यांना दाखवतात. आता स्वतःचं बदललेलं रूप पाहून महिपत शिकरेंना स्वतःवरच विश्वास बसत नसतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं की आता रुद्रप्रताप यांच्या घरी लग्नाची जय्यत तयारी सुरू असते आणि यासाठीच सायली अर्जुन यांनी हजेरी लावलेली असते. आता सायली अर्जुन येताच त्यांच्या स्वागतासाठी रुद्रप्रताप पुढे जातात आणि म्हणतात, या या, तुम्हा दोघांचीच आम्ही वाट पाहत होतो.
आता रुद्रप्रताप त्यांच्या मित्राचीच म्हणजेच अर्जुनची भेट घेतात आणि म्हणू लागतात, कसा आहेस मित्रा? तर त्यानंतर सायलीला म्हणतात, नमस्कार वहिनी, कशा आहात तुम्ही? सायली म्हणते, आम्ही अगदी ठीक आहोत, परंतु माझी मैत्रीण कुठे आहे? तर रुद्रप्रताप म्हणतात, हो आहे, या तर तुम्ही, असं म्हणत त्या दोघांनाही घरात बोलावून घेतात आणि म्हणतात, अगोदर आईसाहेबांना भेटा. आणि त्याचवेळी आबासाहेब म्हणजेच नागेश्वर त्या ठिकाणी आलेले असतात. आता रुद्रप्रताप आपल्या मित्राची म्हणजेच अर्जुनची ओळख करून देत आबासाहेबांना म्हणतात, आबासाहेब आणि आईसाहेब, हा माझा मित्र अर्जुन सुभेदार आणि ही त्याची बायको सायली सुभेदार. तर अर्जुन आणि सायली त्यांना नमस्कार करतात आणि त्यानंतर अर्जुन म्हणतो, बायको कसली, बॉस आहे बॉस. तर सायली म्हणते, काय चाललंय तुमचं? तर त्यानंतर आता सर्वच जण खूप हसू लागतात. तर आता अर्जुनची ओळख त्यांना अगोदरच असल्यामुळे आबासाहेब म्हणू लागतात, आम्ही ओळखतो की यांना, खूप ऐकलंय यांच्याबद्दल, खूप नामवंत वकील आहेत आणि आज भेटण्याचा योग आला, असं म्हणत आता आबासाहेब अर्जुनचं कौतुक करू लागतात. आता सायली प्रश्न करत आबासाहेबांना म्हणते, तुम्ही कसं ऐकलत आणि कोणाकडून? आता मात्र आबासाहेब रुद्रप्रतापकडे बोट दाखवतात आणि म्हणू लागतात, आम्ही कोणाकडून ऐकणार आणि आम्हाला कोण सांगणार? अहो चिरंजीवांकडून, आणि तसंही यांचं आणि माझं एकदा फोनवर बोलणंही झालं आहे. अर्जुन म्हणतो की हो आबासाहेब, आपण एकदा बोललो आहोत. आता त्याचवेळी त्या ठिकाणी महिपत शिकरे येतात. आता महिपत शिकरेंचं वेश बदललेलं असतं आणि त्यामुळे सायली अर्जुनला त्यांना काही ओळखता येत नाही, परंतु ती वेगळी व्यक्ती असते आणि म्हणूनच अर्जुन आता रुद्रप्रतापला म्हणतो, परंतु रुद्रप्रताप यांची ओळख? आता रुद्रप्रतापही त्यांना ओळखत नसतो. तर त्याचवेळी आबासाहेब म्हणतात, अहो या की अण्णासाहेब, असं म्हणत महिपत शिकरेंना पुढे बोलावून घेतात आणि म्हणू लागतात, हे आमचे परम मित्र अण्णासाहेब जाधव. आता मात्र महिपत शिकरे खाली मान घालून असतात. त्यानंतर ते आपला गॉगल लावतात, फोनकडे पाहतात आणि तिथून निघून जातात. तर आता आबासाहेब म्हणू लागतात, अर्जंट असेल कदाचित. अर्जुनला मात्र सगळं काही वेगळंच वाटत असतं. अर्जुन म्हणू लागतो, आम्ही इथे आलोय हे त्यांना आवडलं नाही वाटतं. तर अर्जुनला सायली म्हणते, अहो काहीतरीच काय बोलताय. तर आता सायली अर्जुनला कुठल्याही प्रकारचा संशय येऊ नये आणि म्हणूनच आबासाहेब रुद्रप्रतापला आवाज देत म्हणतात, अहो चिरंजीव, त्यांना असं उभं ठेवणार आहात का? जा बरं, त्यांना फ्रेश व्हायला घेऊन जा आणि त्यांना त्यांची रूमही दाखवा. तुमचं चालू द्यात, मी आलोच, असं म्हणत आता तिथून आबासाहेबही निघून जातात. तर त्यानंतर आता सायली आईसाहेब म्हणजेच वासंती काकूंना म्हणते, वासंती काकू, इथे गिरिजाची रूम कुठे आहे? तर आता वासंती काकू सायलीला म्हणतात, आहे, मी तुला दाखवते, केव्हापासून ती तुझीच वाट पाहत आहे, असं म्हणत आता वासंती काकू सायलीला गिरिजाच्या रूममध्ये घेऊन जातात. तर इकडे आबासाहेब महिपत शिकरेंना घेऊन रूममध्ये निघून जातात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आपल्या मैत्रिणीला भेटण्यासाठी, सावीला भेटण्यासाठी आता प्रिया देखील आलेली असते. प्रिया म्हणू लागते, इथे बसलाय तुम्ही?
असं म्हणत आता प्रिया दरवाजा बंद करते. तर सावी प्रियाला म्हणते, काय ग, काय झालंय आणि तू दार का बंद करतेस? तर प्रिया सावीला म्हणू लागते की मला तुला काहीतरी द्यायचं आहे. असं म्हणत आता प्रिया तिच्या बॅगमधून एक बॉटल काढते. तर आता सावी तिला विचारते, हे काय आहे? तर आता प्रिया म्हणू लागते, हे तेच आहे, सावी आणि रुद्रप्रताप यांच्यामधील अडथळा दूर करणारं औषध. तर सावी विचारते, म्हणजे? तर प्रिया म्हणू लागते, हे तेच औषध आहे जे तुला गिरिजाच्या मेहंदीमध्ये मिक्स करायचं आहे. तर सावी म्हणते, पण ते कसं शक्य आहे आणि सगळ्यांसमोर कसं करणार? तर उर्वशी सावीला म्हणते, अगं तुला हे सगळं काही सगळ्यांसमोर कुठे करायचं आहे, गिरिजाची मेहंदी आपण इथेच बनवायची आहे. तर सावी म्हणते, परंतु मावशी, गिरिजाची मेहंदी अगोदरच त्यांनी बनवली असेल ना? तर आता उर्वशी म्हणू लागते, हो त्यांनी बनवली असेल, पण आपणही इथे गिरिजाची मेहंदी बनवायची आहे आणि त्यानंतर तुला तिथे जायचं आहे आणि ती वाटी अदलाबदल करायची आहे. म्हणजे ही वाटी त्या ठिकाणी ठेवायची आहे आणि ती वाटी इथे घेऊन यायची आहे. आता सगळं काही प्लॅन सावीच्या लक्षात आलेला असतो. तर उर्वशी सावीला म्हणू लागते, पण हे सगळं काही तुला सावधगिरीनेच करावं लागेल, कारण जर त्या ठिकाणी तू मेहंदी बदलायला गेलीस आणि सावी एक लक्षात ठेव, जरी गिरिजाचा लक्ष नसला तरी सुद्धा इतर बायका त्या ठिकाणी असणार आहेत, कोणालाही तुझ्यावर संशय येऊ नये असंच तुला करावं लागेल. आता या सगळ्याचा सावी विचार करू लागते. तर त्याचवेळी प्रिया सावीला म्हणते, आणि एकदा का ही मेहंदी तिच्या हातावर काढली गेली की साहजिकच त्या मेहंदीचा वास घेण्यासाठी ती उत्सुक असेल आणि त्यानंतर ती आपणच आपल्या जाळ्यात अडकणार आहे. म्हणजे एकदा का तिने त्या मेहंदीचा वास घेतला की मग ती तिथेच पडणार. तर त्यानंतर उर्वशी म्हणते, आणि त्यानंतरचा पुढचा प्लॅन असा असेल की ज्यावेळी ती रूममध्ये असेल त्याचवेळी मी आणि प्रिया तिच्या रूममध्ये जाऊ, परंतु सावी तुला एक महत्त्वाचं काम करायचं आहे, आपल्या घराचा मेन स्विच तुला बंद करायचा आहे. तर सावीला सुद्धा हा प्लॅन खूप आवडलेला असतो. सावी म्हणू लागते, डन मावशी, तुम्ही सांगताय ना तसंच सगळं काही होणार. आता सावी खुश असते आणि उर्वशीला विचारते, मावशी मग? तर त्यानंतर उर्वशी म्हणू लागते, मग काय, त्या गिरिजाच्या रूममध्ये गेल्यानंतर मी आणि प्रिया तिचं पार्सल बांधणार आणि त्या खिडकीतून फेकून देणार आणि जसं आपल्याला हवंय तसंच सगळं काही घडणार, असं म्हणत त्यांनी खूप भयंकर प्लॅन केलेला असतो. तर सावी प्रश्न करत मावशीला म्हणते, परंतु मावशी जर आपण तिला बाहेर फेकलं आणि तिला कोणी बाहेर बघितलं तर? तर प्रिया म्हणते, तिला कोणीही बघणार नाही, कारण आपण ज्यावेळी तिला बाहेर फेकणार आहोत त्याचवेळी आपली दोन माणसं तिथे रेडी असणार आहेत. त्यानंतर त्या गिरिजाला घेऊन ते तिथून निघणार आहेत, त्यामुळे गिरिजा कोणालाही सापडणार नाही. तर आता सावी म्हणू लागते, म्हणजे गिरिजा या घरात नसणार याचाच अर्थ लग्ना दिवशी शोधाशोध होणार आणि ऐनवेळी नवरी मुलगी कुठे गेली म्हणून सर्वच जण विचार करणार. तर आता उर्वशी म्हणू लागते, त्याच वेळी मी रुद्रकडे जाणार आहे आणि त्याने मला दिलेल्या वचनाची मी त्याला आठवण करून देणार. मी त्याला सांगेन की आता गिरिजा लग्नातून पळून गेली आहे आणि म्हणूनच तुला सावीसोबत लग्न करावं लागेल आणि मग होणार सावी रुद्र प्रतापची बायको, म्हणजेच या घोरपडे घराण्याची सून. असं म्हणत आता तिघींनीही एक खूप जबरदस्त प्लॅन आखलेला असतो आणि तिघीही या प्लॅननुसार सर्व काही करायचं ठरवतात.
तर आता हा प्लॅन झाल्यानंतर प्रिया मनाशीच म्हणते, चला सावीचा तर काम झालं आहे, तर आता मला माझं काम करावं लागेल. काही करून या तुळजापुरात मला महिपत शिकरेला शोधावंच लागेल. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, अर्जुन रुद्रप्रतापचा वाडा पाहतो आणि म्हणू लागतो, रुद्र तुझा हा वाडा खूप भारी आहे हा. तर रुद्रप्रताप म्हणतो, तुला बघायचं आहे का, चल. आता अर्जुन बॅग उचलायला जाणार. रुद्रप्रताप म्हणतो, ती राहू देत, नवनाथ उचलेल. तर आता वासंती काकू म्हणतात, लवकर, मेहंदीचा कार्यक्रम आहे. अर्जुन आणि रुद्रप्रताप वाडा पाहण्यासाठी जातात. तर इकडे आबासाहेब महिपत शिकरेंना रूममध्ये घेऊन येतात. महिपत शिकरेंची चिडचिड होऊ लागते. महिपत शिकरे म्हणू लागतात, आगीतून फोपाट्यात पडल्यासारखं झालंय मला. ज्याच्यापासून पळत होतो तोच समोर येऊन उभा राहिलाय आणि आता मी कुठे पळणार आहे आणि किती दिवस मी त्याच्यापासून लपणार आहे. तर आबासाहेब महिपत शिकरेंना शांत करतात. तर महिपत शिकरे आबासाहेबांना म्हणू लागतात, महाभारतातील अर्जुन जसा माशाच्या डोळ्यात डोळा घालून बघत होता ना, तसाच हा अर्जुन सुद्धा माझ्या डोळ्यात डोळे घालून बघत होता आणि त्यावेळी मात्र मला वाटलं होतं की आता हा मला पकडणारच. असं वाटत होतं की कधीही बाण काढेल आणि माझ्यावर नेम धरेल. तर आता आबासाहेब म्हणू लागतात, मारला तर नाही ना बाण, मग काळजी करू नका, अहो त्यांनी तुम्हाला ओळखलं सुद्धा नाही. तर आता महिपत शिकरे म्हणतात, नागेश्वर साहेब मला बाकी काही माहीत नाही, तुम्ही मला इथून बाहेर काढा बरं. तर आता नागेश्वर म्हणू लागतात, अहो पण इथून कुठे जाणार आहात तुम्ही? महिपत शिकरे म्हणतात,